समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिल्हा परिषद व पंचायत समिती पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर भिलवडी जिल्हा परिषद गटातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. खंडोबाची वाडी येथे आयोजित कोपरा सभेला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कोपरा सभेत भिलवडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रतीक पाटील, भिलवडी पंचायत समिती गणाचे उमेदवार हजराबी सलामत तसेच वसगडे पंचायत समिती गणाच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार शोभाताई हजारे यांच्या प्रचारार्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. सभेत बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की काँग्रेस पक्षाने तसेच स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम आणि स्वतः त्यांनी केलेल्या विकास कामांवर जनतेचा ठाम विश्वास आहे. सध्या गावोगावी प्रचार फेरी व कोपरा सभांना चांगला प्रतिसाद मिळत असून काँग्रेसचे उमेदवार सक्षम असल्याने ते चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक चालू आहे. येणाऱ्या 7 फेब्रुवारी रोजी सांगली जिल्हा परिषद आणि पलूस पंचायत समितीचं मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने आज मी भिलोडी जिल्हा परिषद गट, वसगडे पंचायत समिती गण आणि भिलोडी माळवाडी पंचायत समिती गण इथं माझा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समवेत प्रचार दौरा चालू आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि अनेक गावांमध्ये मोठी गर्दी त्या ठिकाणी लोकांची, कार्यकर्त्यांची आहे. दुपारच्या वेळ असताना काही कार्यकर्ते या ठिकाणी आपापल्या रानात, शेतात जात असतात, पण सकाळी ज्या ज्या गावांना भेटी दिली अत्यंत चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचं असणारं काम आणि त्याच्या पाठोपाठ आमदार म्हणून मला काम करण्याची संधी जेव्हा लोकांनी दिली, मग करोना असेल, पूर परिस्थिती असेल आणि गावात झालेली सार्वजनिक कामं असतील, या सगळ्या कामांच्या ह्यांनी आज लोकांचा विश्वास काँग्रेस पक्षावर आहे आणि मला खात्री आहे की आमचे जिल्हा परिषदचे सदस्य आणि पंचायत समितीचे उमेदवार हे चांगल्या मताधिक्यानं या भिलोडी जिल्हा परिषद गट आणि खंडोबाच्या वाडीतनं त्यांना मताधिक्य मिळेल.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.